अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला मकर संक्रांती, आज भोगी आहे, उद्या मकर संक्रांती. मकर मकर संक्रांतीचं पूजन म्हणायचं असेल, मकर संक्रांतीचा खूप लोकांची आता अफवा चालू आहे, काळी साडी घालायची आहे का नाही घालायची, आणि मकर संक्रांतीचं फळ काय आहे, त्याची पूजा कशी करायची, भोगी म्हणजे काय, मकर संक्रांतीमध्ये कशी पूजा करायची, किंक्रांत म्हणजे काय, याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मकर संक्रांती आपण जे तिळगुळ द्या गोडगोड बोला, जो सूर्य आहे तो मकर राशीत प्रवेश करतो. तर आज भोगी आहे, भोगीमध्ये आपण घराच्या भोवती रांगोळी काढायची. परत आजपासून तिळा तिळाने जो थंडी आहे, तिळा तिळाने जी थंडी आहे कमी होत असते, उष्णता वाढत असते. तिळाचे सेवन जास्त केला पाहिजे. संक्रांतीच्या दिवशी आज जी मिक्स जी भाजी असते ते पण होत असतं, भोगडे असतं असता, भोगीचं वाण पण देत असतं. आज प्रत्येक सवाष्णी आपापल्या सगळ्यांच्या घरी जाऊन हळद कुंकू हळद कुंकू चा कार्यक्रम पण होत असतो. आज आपण संक्रांतीच्या दिवशी सगळ्यात मुख्य करून आपण तिळाने स्नान करायला पाहिजे. तिळाने स्नान कसं करायचं, आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे तीळ टाका, त्यांनी आंघोळ करा. आणि जास्तीत जास्त उद्या संक्रांतीच्या दिवशी पर्वकाळामध्ये घरामध्ये गोमूत्र जास्त शिंपडा. आता संक्रांतीचा पुण्यकाळ काय आहे त्याच्याबद्दल आपण आता माहिती घेऊया. संक्रांतीचा पुण्यकाळ सोमवारी पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रांत विष्ट करणेवर होत असल्याने वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. तिने काळे वस्त्र प्रदान केले आहे असून हातामध्ये भाला घेतला आहे. हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरता दुर्वा घेतलेल्या आहेत. चित्रान्न भक्षण करत आहे. ब्राह्मण जाती आहे. भूषणार्थ सोने धारण केले आहे. वरनाव घोरा व नक्षत्र नाव महाद्वारा असून समुदाय मुहूर्त पंधरा आहे. उत्तरेकडून दक्षिणेत जात आहे व नैऋत्येकडून दक्षिण पाहत आहे. या गोष्टी आहे. संक्रांतीचं फळ काय आहे? संक्रांतीचं फळ असं आहे, संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जिथून आली तिथून जनतेला सुख प्राप्त होईल. आता संक्रांतीमध्ये द्यायचं दान, संक्रांतीमध्ये दान देणं पण खूप महत्वाचं आहे. संकल्प करून आपण दान देऊ शकता. संक्रांतीमध्ये काय दान देऊ शकता आपण? नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गुळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती आपण दान देऊ शकतो. हे संकल्प करून दान आहे, ते दान आपण देऊ शकतो.
संक्रांतीच्या दिवशी आपण अभद्र बोलू नये, काम वासना जे काम आहे त्या गोष्टी करू नये. संक्रांतीच्या दिवशी आपण मन स्थिर ठेवायचं. संक्रांतीचा पर्व काळामध्ये आपण नामस्मरण जास्त करू शकता. आपण बघा पौर्णिमा, अमावस्या, संक्रांत त्या दिवशी मध्ये संक्षिप्त गुरुचरित्र असेल, गुरुचरित्राचा अध्याय असेल, चौदावा अध्याय, पंधरावा अध्याय, सोळावा अध्याय, अठरावा अध्याय, कोणताही अध्याय किंवा गुरुचरित्राची अवतरणिका आपण संक्रांतीच्या परम पावन काळात वाचू शकतो. संक्रांतीच्या दिवशी आपण तिळाने तिळाचा हवन पण करू शकता. आपल्या पितरांना सद्गती लाभण्यासाठी तिळाचं हवन आहे ते हवन करू शकता. परत जे तिळ आहे सगळ्यांना तिळगुळ आहे ते देऊ शकता, महाराजांना तिळगुळ देऊ शकता. मन शांत ठेवून काळे वस्त्र, आता खूप जण म्हणतात मग काळे वस्त्र घालायचे का नाही? ज्या संक्रांतीने जे वस्त्र घातलेले आहे ते वस्त्र घालायचे नाही, काळे वस्त्र घालायचे नाही, नाही घालायचे ते काळे वस्त्र. दुसरे कोणते वस्त्र असेल ते वस्त्र तुम्ही घालू शकता. भरपूर जण अफवा जे आहे ते अफवा पसरत असतात, मग हेच करायचं का तेच करायचं, तसं काही नाहीये. आपल्या हिंदू संस्कृतीनुसार आज असेल घराच्या बाहेर आपण सडा टाका, हळदीचा असेल कुंकवाचा असेल सडा टाका, कुंकवा जे सवाष्ण येईल त्यांना आपण वाणामध्ये वाणामध्ये काय द्यायचं, खूप जण मग जे हिंदू संस्कृतीनुसार आहे जे सवाष्णीचं वाण आहे, बांगड्या असेल, मेहंदी असेल, हळद कुंकू असेल, ते तुम्ही देऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही त्यांना संक्षिप्त गुरुचरित्र आहे जी पीडीएफ आहे ती पीडीएफ मी तुम्हाला याच्यावर लिंक पाठवून देईल, एक लिंक आहे ती लिंक पाठवेल, ती पीडीएफ तुम्ही त्यांना वाण म्हणून देऊ शकता. खूप बायका लेडीज तुमच्याकडे येतील त्यांना तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांची जी माहिती, आपलं जे हे YouTube channel आहे ते तुम्ही त्यांना सांगू शकता. सगळ्या बायकांना बसवायचं आणि बसून त्यांना तुम्ही सांगू शकता की YouTube channel Shriketan Kulkarni आहे ते तुम्ही सबस्क्राईब करा, किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे, व्यंकटेश स्तोत्राची माहिती असेल, गुरुचरित्राची माहिती असेल, नवनाथ पारायणाबद्दल माहिती असेल, ती सगळी माहिती ह्या चॅनलवर भेटत असते. तुम्ही ह्या चॅनलचा त्यांना तुम्ही त्यांना सांगू शकता. खूप जणांना माहिती नसती व्यंकटेश स्तोत्र कसं करायचं, तीन दिवसाचं अनुष्ठान कसं करायचं, गुरुचरित्र पारायण कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या घरी जेव्हा सवाष्णी येतील त्यांना सगळ्यांना नाव सगळ्यांचे नाव घेतल्यानंतर तुम्ही YouTube channel Shriketan Kulkarni बद्दल सबस्क्राईब करण्यासाठी तुम्ही सांगू शकता. तुमचं हक्काचं चॅनल आहे, तुम्ही त्यांना सांगू शकता. प्रत्येकाकडं दहा जण वीस जण खूप जण येत असतात हळदी कुंकाला, तर तुम्ही हळदी कुंकू करता करता महाराजांचा प्रचार करा. महाराजांचं तुम्ही सांगा की श्री स्वामी समर्थ महाराजांचं जे गुरुक्षेत्र पारायण असेल, नवनाथ पारायण असेल, YouTube channel Shriketan Kulkarni तुम्ही अवश्य सबस्क्राईब करा. तुम्ही त्यांना सगळ्यांना सबस्क्राईब करायसाठी सांगावं, ही माझी नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे. कारण की खूप जणांना माहितीच नाही.
श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे काय हेच माहीत नसतात, नामस्मरण म्हणजे काय माहीत नसतं. खूप जण महाराजांना घाबरता, खूप जण आहे ते घाबरता महाराजांना, कडक कडक आहे किंवा शिस्तीचे बाबा आहे किंवा मग गुरुचरित्र पारायण महिलांनी करू नये, अशा खूप गोष्टी मनामध्ये आहे. म्हणून जेवढे व्हिडिओ बघत असेल त्यांना सगळ्या कळकळीची विनंती आहे, तुमच्या हातामध्ये आहे, तुम्ही सगळ्यांना सांगा, बोला. YouTube channel Shriketan Kulkarni अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ भेटेल, माहिती भेटेल आणि जी खरी माहिती आहे, जी वास्तववादी माहिती आहे तेवढीच माहिती आपण देत असतो. जास्तीची माहिती आपण सांगत नाही, जेवढी आहे तेवढी माहिती आपण सांगत असतो. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.